श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी भक्त हो, मकर संक्रांती हा नववर्षातील पहिला सण. तिळगुळ वाटून, पतंग उडवून आनंदात आणि उत्साहात हा सण आपण साजरा करत असतो. अगदी तसेच संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजनाला महत्त्व असते. सुवासिनी स्त्रिया एकत्र येऊन हे सुगड पूजत असतात. तुम्ही कधी विचार केला आहे का संक्रांतीच्या दिवशी हे सुगड पूजन का केले जाते? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात हे सुगड पूजन का केले जाते आणि विधिवत पद्धतीने हे कसे करावे. भारतातील सर्व सणवार शेतीशी संबंधित आहेत, कारण भारत हा देशच मुळात कृषीप्रधान आहे. त्यामुळे पिकाची लागवण करताना जर ते सण साजरे होतात, अगदी तसेच पिकं काढणीच्या वेळी सण देखील साजरे केले जातात. शेतीमुळे पिके हाती आल्यानंतर त्यांची पूजा केली जाते. सुगड म्हणजे शेतीमालांनी भरलेला घट, धनधान्याने भरलेला घट. त्याचा अपभ्रंश नंतरच्या काळात सुघट असा झाला. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजले जाते. चला तर जाणून घेऊयात हे सुगड पूजन कसे करावे. आपल्याला सुगड पूजन करण्याआधी, त्याची पूजा मांडण्याआधी पाटाच्या किंवा चौरंगाच्या भोवती रांगोळी काढायची आहे. ज्या ठिकाणी आपण ही पूजा मांडणार ती जागा स्वच्छ करून तिथे रांगोळी काढून घ्यावी. रांगोळीच्या मधोमध स्वस्तिक काढावे. पाटाला आणि चौरंगाला हळदी कुंकू वाहून पूजा मांडायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर ऊस, तीळ, गाजर, शेंगदाणे, बोरं, गव्हाच्या लोंब्या, तिळगुळ आणि हरभरा सुगडांमध्ये भरून ठेवायचा आहे. त्यानंतर या सुगडांवर हळद कुंकू लावलेला दोर गुंडाळावा. पाट किंवा चौरंग आपण जो काही ठेवला आहे त्यावरती लाल वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ आणि गहू ठेवावे आणि त्यानंतर त्यावर एक एक करून हे भरलेले सुगड जे आहेत त्यावर ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने सुगड मांडून झाल्यानंतर, पूजा मांडल्यानंतर त्याच्या बाजूला दिवा लावावा आणि शेवटी सुगडावर हळद कुंकू वाहून त्यांना नमस्कार करावा. या मांडलेल्या पूजेला तिळगुळ, हलवा, फुटाण्यांचा नैवेद्य दाखवावा आणि हे सुगड ज्या पद्धतीने भरलेले आहेत त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये देखील अन्नधान्याचा कधी पुरवठा कमी पडणार नाही. आपल्या घरातील घट देखील कायम सदैव असेच भरलेले राहावेत यासाठी देवाला प्रार्थना करावी. अशा रीतीने सुगडाची मांडणी आणि पूजा यथायोग्य पद्धतीने करता येईल. त्यानंतर सुवासिनी स्त्रियांनी एकमेकांच्या घरी जाऊन वाणांची देवाणघेवाण करावी. काही ठिकाणी सुगड दान करण्याची देखील पद्धत असते, तर काही ठिकाणी आपण जे सुगड मांडतो त्यातील एक सुगड देवीच्या मंदिरामध्ये ठेवण्याची पद्धत असते. आपापसातील भांडण, हेवे दावे, नात्यात निर्माण होणारी कटुता या तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देत असतो. त्यामुळे आपण देखील आपल्या नात्यांमध्ये जे काही हेवेदावे आहेत, भांडणं आहेत, कटुता आहे ती दूर करूयात आणि हा मकर संक्रांतीचा सण आनंदाने साजरा करूयात. चला तर मग सर्वांना तिळगुळ देऊन बोलूयात, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.